चला, थोडा टेक्निकल प्रॉब्लेम आला होता. तुम्हाला लेक्चर दिसत असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन लिंक जनरेट केली आहे. आजचा धर्मादाय आयुक्ताचा जो पेपर झालेला आहे त्याच्या दोन शिफ्टचे प्रश्न आपण डिस्कस करतोय. काय येतोय परीक्षेला, कारण की अजून खूप सारा आहे, पहिला दिवस आहे. तुम्हाला आजचा पेपर दिशा देणार आहे की तुम्हाला काय करायचं. बरेच चेंजेस आपल्याला करावे लागणार आहेत आणि यस, ते तुम्ही करणार. शिकावं लागतं ते, काही फक्त दोन दिवस अभ्यास करून काही होत नसतं. याच्या आधी तुम्ही बरंच केलंय. पण एक गोष्ट आहे, हंगामी कार्यकर्त्यांचं काम नाही. हंगामी म्हणजे आली जाहिरात, भरला फॉर्म, केला दोन महिने अभ्यास, अजिबात नाही. याच्या आधी वर्षभर काय केलंय ना त्यांचं काम या ठिकाणी आहे. बघूया आपण. बघा, मला काही फोन कॉल्स आले, काही मेसेज आले. तुम्हालाही तुमचा पेपर कसा गेलाय, हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी, यावर तुम्ही टाका, तुमचे अनुभव टाका, मला व्हॉट्सअपला त्या ठिकाणी मेसेज करा. निश्चितपणे त्याचा पुढच्या लेक्चरमध्ये मी हे करेल, इतरांना हे सांगेल त्याबद्दल. बघा, पहिल्या शिफ्टमध्ये काय आलं होतं, मराठी इझी होता. आता विद्यार्थ्यांनी जे कॉल्स केले त्यामध्येही सांगितलं की मराठी तुलनात्मक म्हणजे जीकेच्या तुलनेत तर ते एकदम सोपं वाटायला लागले, कारण की हक्काचे आहेत. मी तुम्हाला आधीपासून सांगितले मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स पडू शकतात. आणि मी मराठी तुम्हाला आणखी एक सांगितलं होतं की जे जे शुद्ध लेखन आहे, शुद्ध लेखन म्हणजे फक्त शब्द शुद्ध लिहा नाही, अचूक वाक्यरचना नावाचा एक प्रकार आपण त्याच्यावर, तुम्ही जर मी जे पेपर घेतले ना, सराव पेपर, जे तुमचे पाच फुल पेपर घेतले का, त्याच्यामध्ये मी प्रत्येक पेपरमध्ये अचूक वाक्यरचनेवर प्रश्न टाकले, एक दोन एक दोन, आणि त्याच्यावर आजही पेपरमध्ये सारखे प्रश्न आहे, त्याच्यावर हक्काचे मार्क्स आहेत. आता शब्दासाठी इथे विशेष नाम नाही, इथे यांनी टाईप केलं हे, पण विशेषणावर काही प्रश्न बघा, याच्यात एक गोष्ट आहे, शिफ्ट एक मध्ये आणि शिफ्ट दोन मध्ये असं डायरेक्ट खूप फरक पडून गेला. म्हणजे एक गोष्ट पुन्हा एक डिस्क्लेमर म्हणू आपण त्याला, की तुम्ही म्हणाल की कालच्या शिफ्टला हे आलं होतं आणि उद्या हेच येईल, मी तेवढंच करून जातो, त्याने जमणार नाहीये. उद्या काही वेगळं येऊ शकतं, फक्त काय आलं होतं हे मी सांगतोय. म्हणजे तुम्ही जर म्हटले की आजची शिफ्ट बघून उद्याचा पेपर मी आउट ऑफ मारेल, तसं काही नसतं बरं. फक्त एक जनरल आयडिया येण्यासाठी या ठिकाणी आहे. क्रम लावा, त्याच्यानंतर उतारा जे आहे, उतार्यावर तीन प्रश्न होते, म्हणीवर दोन ते तीन प्रश्न होते. आता हे TCS जेव्हा आपण म्हणतो ना, तेव्हा तुम्हाला शब्दसंग्रहावर फोकस दिसतोच, तो करावाच लागतो. आता हे जेवढं आठवलं तेवढं. आता शिफ्ट दोन मध्ये अजून तुम्हाला पुढे बऱ्याच गोष्टी क्लिअर होईल या हा व्हिडिओ संपल्यानंतर. इंग्लिशमध्ये इंग्लिश हे मॉडरेट लेवलचं होतं असं म्हणणं आहे. आता बघा, ह्याच्यात पुन्हा प्रत्येक विद्यार्थ्याचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो. एखाद्याचं ज्याचं इंग्लिश ऑलरेडी चांगलं आहे तो म्हणेल इंग्लिश फार सोपं होतं, ज्याचं कमकुवत आहे तो म्हणेल इंग्लिश फार अवघड होतं. एखाद्या विद्यार्थ्याला एखादा प्रश्न सोपा वाटू शकतो, पण एक जनरल वोकॅबवर प्रश्न आहे. वोकॅबमध्ये काय येतं, सिनॉनिम येतात, अँटोनिम्स येतात, त्याच्यावर प्रश्न असणारच आहे. पुढे पॅसेजवर प्रश्न आहे.
इडियम्स वर प्रश्न आहे. नवीन काय आहे का? नवीन काही नाही, हेच टीसीएस ला हेच येत गेलेले याच्या आधी सुद्धा. पॅराजंबल तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये मी पॅराजंबल घेतलाय, तुम्ही किती सराव केलाय त्याचा विषय आहे तो. पुढे इथे बघा रिअरेंजमेंट म्हटलंय, हा पॅराजंबलचाच प्रकार आहे, थोडीशी शब्दरचना त्या ठिकाणी बदलली म्हणून घाबरून जाण्याचं काम नाहीये. पुढे सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंट, आता हा आहे ना खरं म्हणजे टेन्स पासून निघालेला हा उपप्रकार आहे आणि याच्यावर मी तुम्हाला सराव पेपरमध्ये टाकले प्रश्न, तुम्ही ते सोडवले असेल तर तुमचं काम सोपं होणार आहे. ओके, मी पुढे पुढच्या मुद्द्याकडे जातोय. बघा जीके मध्ये काय येतंय, जीके हे अवघड होतं, ज्यांना जसं आठवलं तसं त्यांनी सांगितलं, प्रत्येकाने वेगवेगळे प्रश्न मला सांगितलेले आहेत. ते एकच एकच गोष्ट सांगतो, इथे फक्त एक हक्काचा जीके मध्ये सगळ्यात हक्काचे मार्क्स तुम्हाला पॉलिटीमध्ये भेटत आहेत. कलम मी तुम्हाला बघा काल परवा जे कलमावर लेक्चर घेतलंय बघितलं का सगळ्यांनी? बऱ्याच जणांनी बघितलं ते. एक ते एक्कावन्न कलम, एक ते एक्कावन्न अ, इथे अ सुद्धा महत्वाचा, या अ वर सुद्धा प्रश्न आहे. मूलभूत कर्तव्य जे आहे तुमचे त्यावर सुद्धा प्रश्न आहे. ओके, तर ते हिस्ट्री, मंगलोर युद्ध त्यावर प्रश्न आला आहे, गोखले यांच्यावर प्रश्न आहे, करंट इव्हेंट. आता बघा सगळ्यात महत्वाचं हे जे पंचवीस प्रश्न आहे ना जीकेचे, विद्यार्थ्यांनी जे सांगितलं पंचवीस मधले ना जवळपास दहाच्या आसपास प्रश्न आहे करंट अफेअर्सवरच आले. चालू घडामोडी आता त्याच्यामध्ये मग युद्धाभ्यास वगैरे त्या गोष्टी त्यांनी कव्हर केल्या, हा थोडंसं अधिवेशन कव्हर केले, ओके, निर्देशांक कव्हर केले, त्यावर प्रश्न आलेले दिसत आहेत, बजेटवर प्रश्न आलेले दिसत आहेत, भूगोलावर प्रश्न आलेला आहे. मग भूगोलामध्ये यांनी जागतिक भूगोलावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. मला कशा कमेंट्स दिसत नाहीये, आवाज येतोय ना मला सांगा बरं, नाहीतर माझं मी माझं माझं बडबड करायचं. ओके येतोय. नवीन लिंक हे केली आहे, बरेच जण जुन्या लिंकवर बघत बसतील, माफी असं भेटेल त्यांना, सगळ्यांना भेटेल लेक्चर नंतर. आता रिझनिंग मध्ये काय, आता इथे आणखी एक, इथे आणखी एक, पण हे आजच्या पेपर बद्दल बोलतोय, उद्याचं मी सांगत नाही. इथे आणखी एक गणितावर प्रश्न नाही, त्यांनी त्या गणित म्हणजे सिलेबसमध्ये देताना ते मध्ये एक टॉपिक होता त्याच्यात मी बोललो होतो, काही आलं तर येऊ शकतं, अजूनही पुढे सांगता नाही येत, कॅल्क्युलेशन म्हणजे बेसिक जे आहे त्याच्यावर सांगता नाही, पण मुख्यत्वे बुद्धिमत्तेवरच प्रश्न आहे सगळे. सिटिंग अरेंजमेंट, बैठक व्यवस्था, मग ती लिनियर असेल, सर्क्युलर असेल, वर्तुळाकार किंवा एका रेषेमधली, पझल्स, कोडे, आपण हे प्रत्येक टॉपिकवर लेक्चर घेतले, बेसिक म्हणजे रेकॉर्डेड घेतले, लाईव्ह घेतले. सिम्प्लिफिकेशन आहे, हा सिम्प्लिफिकेशन आहे ना म्हणजे गणिताला इथे थोडंसं जोडणार आहे. हे काही त्याला आपण गणिताचं नाही म्हणू शकत, पण याला गणित लागतं. तुम्हाला एवढं जरी सांगितलं नाही की चला बेरीजच्या ऐवजी भागाकार वापरा, भागाकाराच्या ऐवजी गुणाकार करा आहे, तर हे जरी बुद्धिमत्तेचा प्रश्न असला तर त्याच्यामध्ये गणित आहे, पण गणित तुम्हाला वेगळं करण्याची गरज नाही, बुद्धिमत्ता म्हणूनच करा. मी पुढे जातोय. एरर, एरर त्यावर नॉन व्हर्बल, नॉन व्हर्बल म्हणजे काय, आकृत्यांवर प्रश्न आले आणि आकृत्यांवर येणाराचे ते येत राहतात, तुम्हाला करून जायचंय. पुढे मी जातोय. हा सर्वनाम, आता बघा सेकंड शिफ्ट जी होती ना त्याच्यामध्ये बघा सर्वनाम, विशेषण, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. आता इथे इथे बघा तुम्ही याच्यावरून काय शिकायचंय, तुम्हाला शब्दांच्या जाती करून ठेवायचे, त्याच्यावर जास्त प्रश्न येणार नाही, पण सांगता नाही येत, काळावर एखादा, क्रियापदावर एखादा येऊ शकतो, पण समानार्थी विरुद्धार्थी एकदम चांगली उतारा, हक्काचा वाक्प्रचार म्हणीवर येणारच प्रश्न, त्याला हेच नाही. वाक्यातील चुकीचा भाग ओळखा, हा टाईप आहे ना, याच्यावर जास्त प्रश्न येत आहेत म्हणून सांगितलं. म्हणजे शुद्ध लेखनाचाच हा भाग आहे, शुद्ध वाक्यरचना शुद्ध करणे, सेंटेन्स स्ट्रक्चर जे आहे मराठीतलं त्यावरचा हा मुद्दा आहे. वाक्यात दुरुस्ती करा म्हटलेलं आहे, वाक्याचा क्रम लावा म्हटलेलं आहे, म्हणजे जे इंग्लिशमध्ये जे पॅराजंबल आहे आणि हे क्रम लावावरचे प्रश्न आपण घेतलेले आहे. एकच पॅसेज मराठीमधला खालीवर दिले वाक्य आणि त्याला एका याच्यामध्ये पॅसेजमध्ये बांधा असं म्हणून या ठिकाणी सेकंड शिफ्टला प्रश्न येत आहेत. पुढे इंग्लिशमध्ये काय येतंय, पॅराजंबल येतंय, फिल इन the blank येतंय, आर्टिकलवर प्रश्न आहे. आता आर्टिकलवर तर आर्टिकल आहे ना टीसीएसचा एक आवडीचा टॉपिक आहे, लक्षात ठेवा. आर्टिकलवर आपण खूप सारे प्रश्न ऑलरेडी घेतलेले आहे. आर्टिकल करायचं आहे तुम्हाला, एरर्स इथे येत आहेत बघा. आता याच्यात एक गोष्ट, एररचे खूप वेगवेगळे प्रकार आहे, तर त्याचे त्या ठिकाणी भाग दिसत आहेत. सेंटेन्स जे आहे त्याच्यामध्ये बदल करणे असेल त्यावर प्रश्न आहे. वन वर्ड आहे, इडियम, सिनॉनिम्स, अँटोनिम्स आणि पॅसेज सुद्धा आला. म्हणजे पॅसेज मराठीचा येतोय आणि पॅसेज इंग्लिशमध्ये सुद्धा येतोय, तुम्हाला दोन्हीवरही काम करायचं आहे. मी पुढे जातोय. बघा रिझनिंगमध्ये सगळी बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्तेचे जेवढे टॉपिक त्यांनी दिले त्यावर प्रश्न येतात, जे सिलेबसमध्ये दिले त्यावर आपण घेतले ऑलरेडी. आता जीके मध्ये बघा करंट अफेअर्सवर दहा ते पंधरा पर्यंत प्रश्न आलेले आहे असं यांचं म्हणणं आहे. युद्ध अभ्यासावर प्रश्न आहे, under nineteen woman world cup जो आहे त्यावर प्रश्न आहे. त्याच्यानंतर भूगोल, इतिहास, राज्यघटना हे तीन विषय तर परफेक्ट, त्याच्यातही राज्यघटना जास्त. कलमांवर प्रश्न आहे, मी तुम्हाला काल परवाच लेक्चर घेतलंय की एक ते एकावन्न कलम, ते बघून घ्या एकदा, त्याच्यातून तुमचे एक चार ते सहा मार्क्स पक्के होतील. विज्ञानावर बेसिकचे विज्ञान जे आहे आठवी दहावी, आठवी नववी दहावी त्यावर प्रश्न आहे. महाराष्ट्र अर्थसंकल्पावर प्रश्न आहे. मी तुम्हाला अर्थसंकल्पाच्या पीडीएफ दिले आहे, चालू घडामोडीच्या पीडीएफ दिले आहे, त्याच्यावरचे लेक्चर घेतलेले आहेत, त्यावरही तुम्हाला प्रश्न येत आहेत, ते करावं लागेल. अशा पद्धतीने एक जनरल तुम्हाला म्हणजे जे सिलेबसमध्ये दिलं होतं, जे आपण शिकवलेलं आहे, जो तुम्ही अभ्यास केलाय का त्यातलंच येत आहे, वेगळा काहीच येत नाही तुम्हाला. म्हणजे कोणाचं बघाय, कोणाला विचारायची गरज नाही काय करायचं एवढंच. हा आणखी एक मुद्दा इथे एक, एक अजून एक की डिपार्टमेंट बद्दल प्रश्न नाही आले, पुढच्या शिफ्टला येईल की नाही मला माहित नाही, पण जे डिपार्टमेंट बद्दल आपण एकशे पंचवीस प्रश्न मी तुमचे करून घेतले, आले तर आपण रेडी पाहिजे ना, एकशे पंचवीस प्रश्न करायला तेवढे तर करायला पाहिजे होते, आपण केले पाहिजे. त्याच्यावर फार वेळ आपला गेलाय असं नाहीये, पण नाही आले प्रश्न आतापर्यंत तरी, पुढे येईल नाही येईल मला माहित नाही, पण आतापर्यंत नाही आले. त्यामुळे तुम्हाला जे आलंय त्यावर फोकस करा. ज्यांना अजून पुढे दोन चार आठ दिवस बाकी आहेत, तुम्ही त्या फुल टेस्ट तर सोडवा बघा, पाच फुल टेस्ट ज्या फाईव्ह फुल टेस्ट दिल्या मी शंभर शंभर प्रश्नांच्या, त्या जर सोडवून गेलात ना तुमचे मराठीचे मार्क्स पक्के होतात. मराठीमध्ये तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस त्या ठिकाणी मिळवण्याची संधी असेल. इंग्लिशचे मार्क्स पक्के होतात आणि रिझनिंगचे मार्क्स पक्के होतात. जी केचं मी करंटचं त्याच्यामध्ये कव्हर करत गेलोय, जी केचं पॉलिटी कव्हर केलंय. या पाच टेस्ट आणि त्याच्यामध्ये शॉर्ट नोट्स आपण जे देतोय त्या एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्ही जॉईन करू शकता ABHYAS KATTA ॲपवर, ते अवेलेबल आहे तुम्हाला कोर्सेसमध्ये, तिथून तुम्हाला घेता येईल. काही अडचण असेल तर तुम्ही हा नंबर आहे, तुम्हाला नोट्स या व्हॉट्सअप नंबरलाही पाठवून द्या, इथे तुम्हाला नोट्स भेटणार आहे. ओके, तर शुभेच्छा आहे तुम्हाला. आता मी पुढच्या परीक्षांच्या याला लागलेलो आहे, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. काही माझ्याकडे जसं डाटा येईल तसं मी घेत राहील, याचे अपडेट्स देत राहील. पण कालच्या शिफ्टला हे आलं आणि मी ते करून जातो याने रिझल्ट येत नसतो. मागच्या एक दोन वर्षापासून ज्यांचं प्रॉपर तयारी आहे त्यांचं ज्या ठिकाणी काम एवढं लक्षात ठेवा. त्यांनी अभ्यास नाही केला, एक दोन महिने फक्त बरोबर केलंय, रट्टा मारायचं काम, ठोकळे वाचायचे कामं फक्त, त्यांना कळून चुकलं की भाऊ हे आपलं काम नाहीये. ओके, सगळ्यांना फक्त तेवढंच एक माझं सांगणं आहे की प्रॉपर अभ्यास करून जा. आतापर्यंत तुम्ही जेवढा अभ्यास केला त्याच्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला शंभर टक्के फायदा फायदा होणार आहे. प्रामाणिक विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी हा पेपर आहे. धन्यवाद. हा हे लेक्चर आपल्या मित्रांना शेअर करत चला. Thank you.